संत मुक्ताईनगरीत श्री स्वामी समर्थ पादुका सोहळ्याचा भक्तिमय जल्लोष. संत मुक्ताईच्या पवित्र भूमीत दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालविकास केंद्र, त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यांच्या वतीनं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र पादुकांचं आगमन होताच संपूर्ण मुक्ताईनगर भक्तिमय वातावरणानं न्हावून निघालं. कार्तिक पौर्णिमा आणि देवदिवाळीच्या पवित्र दिनानिमित्त नवीन संत मुक्ताई मंदिर परिसरात आयोजित या सोहळ्यानं भक्तांच्या हृदयात नवीन ऊर्जा आणि श्रद्धेचा संचार केला. 5 नोव्हेंबर 2025 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र पादुकांचं मुक्ताईनगर इथं आगमन झालं. या आगमनाचं औचित्य साधून नवीन संत मुक्ताई मंदिरात भक्तिभावानं तुळशी विवाह सोहळा पार पडला. मंदिर परिसर भक्तांनी, सेवेकरी भगिनींनी आणि महिला मंडळांनी ओसंडून वाहत होता. भजने, कीर्तन, आरत्या आणि नामस्मरणाच्या गजरात भक्तीचा महासागरच ओसंडून वाहत होता. 6 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी श्री स्वामी समर्थांच्या पवित्र पादुकांची भव्य मिरवणूक नवीन मुक्ताई मंदिरापासून श्री स्वामी समर्थ केंद्र, जुनेगाव, मुक्ताईनगर येथे नेण्यात आली. पालखी मार्ग फुलांनी, रांगोळ्यांनी आणि भगव्या पताकांनी सजवण्यात आला होता. मार्गभर भाविकांनी जय स्वामी समर्थच्या गजरात पादुकांचं स्वागत केलं. आरत्या, फुलवर्षाव आणि भक्तगीतांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं. या पादुका मिरवणुकीत असंख्य सेवेकरी बांधव, भक्त, महिला मंडळ आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. भक्तांना सोयीसाठी स्थानिक सेवेकरी नितीन कुमार जैन यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून प्रशंसनीय सेवा बजावली. त्यांच्या या सेवेबद्दल भाविकांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. हा संपूर्ण सोहळा भक्ती, श्रद्धा आणि अध्यात्माचा एक अद्भुत संगम ठरलाय. मुक्ताईनगर नगरीत या पवित्र प्रसंगानं केवळ धार्मिक आनंद नव्हे, तर सामाजिक एकतेचाही सुंदर संदेश दिलाय. संत परंपरेचा दिव्य वारसा या पादुका सोहळ्याच्या माध्यमातून पुन्हा उजळून निघाला आणि भाविकांच्या अंतःकरणात नव्या श्रद्धेचा दीप प्रज्वलित झाला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.